राज ठाकरे यांनी रायगडकरांना एक इशारा दिलेला आहे. त्या संदर्भातली पुढची बातमी. ज्या पद्धतीचं राजकारण महाराष्ट्रात सुरू आहे, मुंबईला हात घालण्यात कमी करणार नाहीत, महाराष्ट्राचे तुकडे पाडतील, असा इशारा राज ठाकरेंनी दिला. त्याचबरोबर रायगडमधल्या जमिनी विकू नका, बेसावध राहू नका, अशी हात जोडून विनंती राज ठाकरेंनी केली आहे. नेरळमध्ये मनसेच्या सहकार मेळाव्यात ते बोलत होते.
ज्या प्रकारचं राजकारण आज देशभरामध्ये सुरू आहे, ज्या प्रकारची न्यायालयीन व्यवस्था सुरू आहे, उद्या मुंबईला हात घालायला वेळ करणार काय घेणार नाहीत ते. उद्या महाराष्ट्राचे तुकडे करायला, विदर्भाचा तुकडा पाडायला वेळ लावणार नाहीत ते. आणि हे का आज नाही चालू आहे, हे गेले सत्तर वर्ष सुरू आहे. इथे विमानतळ येतोय, इथे मुंबईला लिंक होणारा रस्ता येतोय आणि हा रस्ता आल्यावरती, हे विमानतळ झाल्यावरती सगळ्या आजूबाजूच्या सगळ्या सगळ्या जागा ज्या आहेत ते बाहेरच्या राज्यातले लोक येऊन परचेस करणार तुमच्या नाकावर टिचून.